नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत स्ट्रीट स्टाईल अंडा राईस. खूप वेळेस असं होतं घरामध्ये राईस उरतो, मग तो राईस तुम्ही फेकून न देता तुम्ही असं चटपटीत अंडा राईस तयार करू शकता, तोही घरच्या घरी. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अंडा राईस बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन प्लेट बासमती राईस बॉईल करून घेतला. नॉर्मल पाण्यामध्ये मी मीठ टाकलं, त्यानंतर हे राईस बॉईल करून घेतले. तुमच्याकडे जर बासमती राईस नसेल तुम्ही कुठलाही राईस घेऊ शकता. त्यानंतर इथे सहा अंडे घेतले. आपल्याला एका प्लेटला दोन अंडे ॲड करायचे आहे, त्याप्रमाणे मी इथे सहा अंडे घेतले. दीड चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, एक चम्मच डार्क सोया सॉस, एक चम्मच ब्लॅक पेपर पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, तीन चम्मच शेजवान चटणी, दोन चम्मच रेड चिली सॉस, एक चम्मच टोमॅटो केचप, अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, पाच हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी कोथिंबीर, दोन मीडियम साईजचे कांदे चॉप करून घेतले. अंडा राईस बनवण्यासाठी प्रथम आपल्याला काही मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी ते मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊया. त्यानंतर हिरवी मिरची, तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसणाच्या पाकळ्या, अद्रक, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर. हे बघा, अशा प्रकारे मी ही पेस्ट मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे. इथे खूप जास्त बारीक पेस्ट नाही करून घेतली, मी जाडसर ठेवली. पेस्ट बनवताना मी पाण्याचा यूज नाही केला. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण अंडा राईस बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर मोठी पसरट कढाई ठेवली. शक्यतो कढाई मोठीच ठेवा. आता यामध्ये चार ते पाच चम्मच ऑइल टाकून घेतलं. ऑइल पण आपलं छान गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा खूप जास्त गोल्डन कलर येईपर्यंत परतून नाही घ्यायचा, नॉर्मल कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. हे बघा, इथे आपला कांदा छान सॉफ्ट झालेला आहे, हलकासा त्याला गोल्डन कलर आला. आता या स्टेजला हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट टाकून घेऊया. आता आपल्याला ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे. यामध्ये जो कच्चापणा असतो तो जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायची आहे ही पेस्ट. आपण सेम स्ट्रीट स्टाईल अंडा राईस करणार आहोत, जो मार्केटमध्ये भेटतो बाहेर गेल्याच्या नंतर. इथे खूप जास्त साहित्याची गरज नाही, आपण घरातल्या मोजक्या साहित्यापासून अंडा राईस बनवू शकतो. तुम्ही जर घरी वरण भात किंवा डाळ भात केलं तर त्यामध्ये काही राईस उरतातच, त्यापासून तुम्ही अंडा राईस करू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची. इथे आपल्याला काही ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करून घ्यायचे आहे.
त्यासाठी प्रथम काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करून घ्यायची, त्यानंतर धने पावडर, गरम मसाला, हळद, ब्लॅक पेपर पावडर. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला आपण अंडे ॲड करून घेऊया. इथे मी सर्व अंडे एका बाउलमध्ये फोडून घेतलेले आहे. आता हे सर्व अंडे यामध्ये ॲड करायचे. आता आपल्याला हे अंडे छान फ्राय करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. अंडा भुर्जीसारखंच आपल्याला हे अंडे परतून घ्यायचे आहे. इथे मोठी कढाई असल्यामुळे सहज हलवता येत आहे व्यवस्थित. हे बघा, इथे अंडे छान परतून घेतले मी. इथे आपल्या अंड्याचे टेक्स्चर छान भुर्जीसारखं झालेलं आहे. आता या स्टेजला बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण यामध्ये बॉईल केलेला राईस ॲड करून घेऊया. राईस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आपला किती छान राईस तयार झालेला आहे. अजून आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे आहे राईसमध्ये. आता इथे आपला राईस छान अंडा भुर्जीमध्ये मिक्स झालेला आहे. आता या स्टेजला डार्क सोया सॉस ॲड करून घ्यायचा. त्यानंतर red chilli sauce, tomato ketchup, Schezwan चटणी. आता आपण हे सर्व मसाले छान मिक्स करून घेणार आहोत अंडा राईसमध्ये. इथे मी जास्त क्वांटिटीमध्ये अंडा राईस बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही यापेक्षा कमी करू शकतात किंवा यापेक्षा जास्तही करू शकतात. हे बघा, इथे आपले सॉस पण छान मिक्स झालेले आहे अंडा राईसमध्ये.
आता आपला अंडा राईस ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे. आता इथे स्ट्रीट स्टाईल लुक देण्यासाठी मी इथे tomato red food colour add करून घेणार आहे. फूड कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, कलर टाकल्याच्या नंतर अंडा राईसला किती छान कलर येत आहे आता. हे बघा, अशा प्रकारे आपला स्ट्रीट स्टाईल अंडा राईस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे, कारण आपण यामध्ये खूप छान छान मसाले आणि सॉस पण ऍड केलेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी स्ट्रीट स्टाईल अंडा राईस तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.